तर एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, किती मस्त असा आपला तोंडात घालताच विरघळणारा मस्त रवाळ असा लाडू तयार आहे. न बेसन, न रवा, न गव्हाचं पीठ अशा पद्धतीचे हे लाडू मी बनवलेले आहेत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे स्वागत आहे तुमचं माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर.
तर इथे लाडू बनवण्यासाठी मेजरमेंट कपाने मी अडीचशे ग्रॅम म्हणजे एक पाव इतकी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि तिला आपण एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि दीड ते दोन तास डाळ भिजत ठेवायची. डाळीच्या दोन इंच इतकं पाणी ठेवायचं वर, कारण डाळ भिजल्यानंतर फुलते म्हणून दोन इंच इतकं पाणी ठेवायचं. तर इथे मी एक ते दीड ग्लास इतकं पाणी टाकलंय डाळ भिजवण्यासाठी आणि मी दोन दीड ते दोन तास भर डाळ ही साईडला ठेवते भिजत. तर इथे डाळ भिजून झालेली आहे. इथे जवळजवळ दोन तास झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि डाळ छान फुलली आहे. तर आता ह्या डाळीतलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचंय. त्यासाठी मी ह्या चाळणीत ह्या याच्यामध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवून दिलंय ना. डाळ पाहू शकता तुम्ही छान भिजली आहे. तर आपण याच्यातलं पाणी सगळं काढून घेणार. फक्त पाच ते दहा मिनिटं पाच मिनिटं आपल्याला ही डाळ निथळायला ठेवायची आहे. यातलं पाणी निघून जाईल तोपर्यंत आम्ही या लाडूमध्ये टाकण्यासाठी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. तर ते आपण हे बारीक कट करून घेऊया. तर मी ते हे सगळे ड्रायफ्रूट कट करून घेते. ते ड्रायफ्रूट कट पण झाले. तर लाडू बनवण्यासाठी इथे तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ किंवा गूळ पावडरचा पण वापर करू शकता. तर इथे डाळ आपली अडीचशे ग्रॅम आहे, तर सव्वाशे ग्रॅम आपण साखर घेतली आणि ती मिक्सरमधनं मी छान अशी बारीक फिरून घेतलेली आहे. आता इथे डाळीतलं पाणी पण निथळून गेलेलं आहे. तर आता मी त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ छान असा बारीक पेस्ट आपल्याला करायचा आहे आणि याच्यात पाणी टाकायचं नाहीये. जर जास्त पाणी न टाकता छान असं आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायचा आहे. थोडी थोडी डाळ टाकून आपण ती मिक्सरमधनं फिरून घेणार. तर इथे डाळ आपली मिक्सरमधनं फिरून झाले आणि तुम्ही पाहू शकता छान असा बारीक पेस्ट तयार झालेला आहे. तर तो मी एका भांड्यात काढून घेते आणि याच पद्धतीने सगळी डाळ मी मिक्सरमधनं थोडी थोडी करून फिरून घेते. एका साईडला गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी अर्धा कप म्हणजे सव्वाशे ग्रॅम इतकं साजूक तूप टाकून घेते. तूप आपल्याला थोडंसं नॉर्मलच गरम करायचं आहे, जास्त गरम गरम करायचं नाही आहे. आणि याच्यामध्ये आपण हे जो पेस्ट मिक्सरमधनं करून घेतला आहे त्याच्या आपण छान असे मुटके किंवा वडे करतो तसे करून आपल्याला ते छान असं गोल्डन कलरवरती तळून घ्यायचे. आणि कढईत बसेल तेवढेच टाकायचे आहेत, जास्त टाकायचे नाहीयेत. आणि टाकल्यानंतर यांना दोन ते तीन मिनिटं हलवायचे नाहीये. एका साईडनं छान तळून झाल्यानंतर दुसऱ्या साईडला आपण त्यांना उलटून घेणार आणि त्या उल उलटल्यानंतरही त्यांना चार पाच मिनिटं आपण तसेच ठेवणार आहोत. तर इथे तीन ते चार मिनिटं झालेली आहेत ना. आता मी यांना दुसऱ्या साईडनं उलट करून घेते. दुसऱ्या साईडनं उलट केल्यानंतरही आपण तीन चार ते पाच मिनिटं असेच यांना आलटी पलटी करून छान असे सोनेरी रंगावरती तळून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे गोल्डन कलर यांना आलेला आहे. आणि मी आता हे काढून एका प्लेटमध्ये ठेवून देते ना. तुम्ही आता आवाज ऐकू शकता. तर या प्रकारे बाकीचे मी सगळे हे तळून घेते ना. अशा पद्धतीचे लाडू तुम्ही आतापर्यंत खाल्ले नसतील, इतके सुंदर लाडू तयार होतात. इथे सगळे मुटके तळून झालेले आहेत आणि छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आपण यांना थोडे थंड करून मिक्सरच्या भांड्यामधनं फिरून घेणार आहोत. आणि इथे मिक्सरमधनं मी फिरून झालाय, तुम्ही पाहू शकता छान असा छान असा टेक्स्चर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता जस रवाळ असा मिश्रण तयार तयार झालाय. त्याच पद्धतीने मी बाकीचं पण करून घेते. इथे सगळे मुटके आपल्या मिक्सरमधनं फिरून झालेत. मुटके तळून राहिलेल्या तुपामध्ये जे ड्रायफ्रूट आहेत ते मी टाकून थोडीशी त्यांना गोल्डन कलरवरती तळून घेते. आता ड्रायफ्रूट तळून झाले, त्याच्यामध्ये आपण फिरून घेतलाय तो आता लगेचच याच्यामध्ये मी टाकून घेते. आणि यालाही आपण पाच ते दहा मिनिटं ओलसरपणा कमी होईपर्यंत आपण याला छान असं परतून घेणार. आता इथे सगळं मिश व्यवस्थित परतून झालंय. त्याच्यामध्ये लगेचच मी एक चमचा वेलची पूड टाकलेली आहे, चवी थोडंसं दोन चिमटे मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा जायफळ किसून टाकते. याच्याने आपले लाडूंना एकदम छान सुगंध येईल, चवीला तर लागतीलच पण त्यांचा सुगंधही छान येईल. आणि सगळं एकजीव आपल्याला मिक्स करायचं आहे. तर इथे सगळं मिक्स झालंय. आता आपण याला थंड करत ठेवूया. आता इथे थंड झालंय तर पिठी साखर बनवलेली आहे ती आपण ही सगळी याच्यामध्ये टाकून घेणार थोडी थोडी करून आणि ती सगळी व्यवस्थित मिक्स करून आपण ते त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मी तूप टाकते. कारण जर साखरेचा पाक करून आपण टाकला तर लाडू आपले जास्त दिवस नाही राहू शकत, त्यांना बुरशी लागू शकते. तुम्हाला जर हा मिश्रण जास्त सुका वाटला तर याच्यामध्ये तुम्ही पोहे खाण्याच्या चमच्याने दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकून घेऊ घ्यायचं. दोन तीन चमच दूध टाकून घेते, म्हणजे लाडू आपले छान असे रवाळ आणि तोंडात घालताच विरघळणारे तयार होतील. जर पाण्याचा वापर केला तर लाडू जास्त दिवस राहणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर हे तुम्ही महिनाभर हे लाडू टिकू शकतात. आणि आता आपण हे लाडू बांधून घेऊया. तर अशा मीडियम साईजचे मी लाडू इथे बांधायला घेतले. तर कमीत कमी ह्या घेतलेल्या साहित्यामध्ये सतरा ते अठरा लाडू बनून होतात आणि चवीला तर अप्रतिम आहेत. अजून मी तुम्हाला दोन चार लाडू बांधून दाखवते.
तर इथे आपले सगळे मस्त असे रवाळ आणि एकदम चवीला अप्रतिम असे लाडू तयार झालेले आहेत. तर ह्या एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला आल्या आल्या त्याचं नोटिफिकेशन भेटेल. आणि आवडली तर लाईक करा. तर एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त असं आपला तोंडात घालताच विरघळणारा मस्त रवाळ असा लाडू तयार आहे. तर तुम्ही हा लाडू दिवाळीलाही बनवू शकता. तुम्हाला जेव्हा कधी का लाडू खाण्याची इच्छा झाली तर झटपट असा हा लाडू तयार होतो आणि सगळ्यांनाच आवडणार. जे बेसन लाडू खात नसेल तेही आवडीने हा लाडू खाणार, इतका सुंदर हा लाडू बनतो. तर हे तुम्ही पाहू शकता, न बेसन न रवा न गव्हाचं पीठ अशा पद्धतीचे हे लाडू मी बनवलेले आहेत.
तोंडात घालताच विरघळणारे असे चविष्ट, कधी न खाल्लेले असे हे चण्याच्या डाळीचे लाडू आपले तयार आहेत. तर इथपर्यंत रेसिपी बघितली आहे तर चला लगेचच माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा आणि आवडली तर लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.